नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहत आहात Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेला सुपरफास्ट बातम्यांचा आढावा.
सातारा जिल्ह्यात मान्सून वेळेत सुरू झाला असून सर्वदूर पाऊस पडलेला दिसून येत आहे. यामुळे बळीराजात आनंदाचे वातावरण असून पेरणीसाठी लगबग सुरू झालेली आहे. आतापर्यंत पाच हजार क्विंटल बियाणे आणि बावीस हजार मेट्रिक टन खतांची विक्री झालेली आहे. तसेच कृषी दुकानातही पुरेसा साठा उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही असा विश्वास कृषी विभागाने दाखवला आहे. ज्या विद्यापीठाची फेलोशिप मिळवण्यासाठी आणि एकदा तरी तेथील वैद्यकीय शिक्षणाचा अनुभव घेण्यासाठी हजारो डॉक्टर जीवाचे रान करतात, अशा प्रख्यात विद्यापीठात अध्यापनासाठी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आणि मुलाखतीद्वारे अनेक देशातील शंभराहून अधिक जागतिक शास्त्रज्ञांमधून मायणी येथील डॉक्टर नानासाहेब थोरात यांची सहयोगी प्राध्यापकपदी निवड करण्यात आली आहे. सप्टेंबर पासून डॉक्टर थोरात रॉयल कॉलेजमध्ये फिजिओलॉजी, मेडिकल फिजिक्स आणि मेडिसिन विभागामध्ये एमबीबीएस आणि एमडीच्या विद्यार्थ्यांना न्यूरोसायन्स आणि ब्रेन कॅन्सर या विषयाचे अध्यापन करणार आहेत. तीनशे वर्षाच्या विद्यापीठाच्या इतिहासात डॉक्टर थोरात यांच्या रूपाने पहिल्यांदाच एका मराठी व्यक्तीला तेथे प्रोफेसर पदाची संधी मिळालेली आहे. कोयनेच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झालेला असून नवजाला सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. चोवीस तासात पश्चिम भागातील कोयनानगर येथे एकाहत्तर तर नवजाला सर्वाधिक पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. जी प्रतीक्षा लागून राहिलेली आहे तो मान्सूनचा पाऊस वेळेत दाखल झाला असून सहा जूनच्या सायंकाळपासून जिल्ह्यात पावसाने सुरुवात केली आहे. घरात मोलकरणीचे काम मिळवून चोरी करणाऱ्या एका महिलेला येरवडा पोलीस पथकाने अटक केलेली आहे. अटक करण्यात आलेली महिला ही कोरेगाव तालुक्यातील आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की कल्याणी नगर येथील उच्चभ्रू सोसायटीमध्ये दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी घरातील मोलकरीण ही फिर्यादी यांच्या कपाटातून तेरा लाख छत्तीस हजार आठशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन चोरी करून गेली. याबाबत येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी तिच्या मूळ गावी किनई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे असल्याबाबत माहिती मिळाली. सदर महिलेस अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस कस्टडी दरम्यान सदर आरोपीकडून तेरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. सातारा शहर परिसरातून मोबाईल जाण्याचे प्रमाण वाढले होते. या प्रकरणाचा तपास करून मोबाईल हस्तगत करण्याची मोहीम राबवण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र मस्के यांना दिले होते. त्यानुसार त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला सूचना दिल्या होत्या. सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे गहाळ झालेले पन्नास मोबाईल हस्तगत करण्यात पोलीस दलाला यश मिळालेले आहे. सातारा जिल्हा परिषदेचा महिला व बाल कल्याण विभागामार्फत जिल्हा रुग्णालयामध्ये ब्लड बँकेप्रमाणेच मिल्क बँकही तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे पोषक घटक पुरेशा प्रमाणात मिळून लहान मुलांची योग्य वाढ होण्यास मदत होणार आहे. माण तालुक्यातील म्हसवडमध्ये घराच्या वास्तुशांतीच्या जेवणातून सुमारे दोनशे जणांना विषबाधा झाल्याची घटना सोमवारी घडली. एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात जागा देखील उपलब्ध झाली नाही.
गेल्या काही दिवसापासून mhahableshor पाचगणीमध्ये पावसाची रिमझिम, धुके, ऊन यांचा लपंडाव पाहायला मिळत आहे. हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून पर्यटक mhahableshorला भेट देऊ लागले आहेत. अशातच नवीन लोकांना येथील रस्त्याचा अंदाज न आल्याने अपघात सुद्धा घडत आहेत. असाच एक अपघात mhahableshor तापोळा रोडवर भारत हॉटेलजवळ दाट धुक्याचा अंदाज न आल्याने हुंडाई कार थेट अंदाजे वीस फूट दरीत कोसळली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. साताऱ्यातील पाटकळ गावामध्ये मंगळवारी रात्री उशिरा जुन्या वादातून झालेल्या भांडणात संशयित शिवजीत माने या युवकाने तीन साथीदारांना घेऊन गावातीलच अनिल शिंदे या व्यक्तीला भर रस्त्यात पेटवल्याची घटना घडली होती. यावेळी स्थानिकांनी तत्काळ त्यांना सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. दरम्यान त्यांना अधिक उपचारासाठी पुणे येथे हलवल्यानंतर आज सकाळी उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपी शिवजीत माने आणि त्यांच्या इतर तीन साथीदारांना अटक केली आहे. सातारा तहसील कार्यालयाच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक दहा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजण्याच्या सुमारास तहसील कार्यालयात सातारा येथील पार्किंगमधून आकाश अरुण चव्हाण राहणार वेळे कामठी तालुका जिल्हा सातारा यांची दुचाकी क्रमांक एम एच अकरा सी सी एकोणसाठ बत्तीस अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. अधिक तपास महिला पोलीस हवालदार माने करत आहेत. काँग्रेस सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिल्ली येथील संसद भवन परिसरातील महात्मा गांधी व छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे मूळ जागेवरून हटवल्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवई नाक्यावरील पुतळ्यास अभिवादन करून शिवतीर्थ परिसरामध्ये मूक ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. झाडाणी येथील ग्रामस्थांची दिशाभूल करून जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी आणि त्यांच्या नातेवाईकांनी गावातील सहाशे चाळीस एकर जमिनीचे व्यवहार केल्याचा आरोप करून या ठिकाणी चाळीस एकरात अनधिकृत बांधकाम आणि कमाल जमीन धारणा कायदा उल्लंघन प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केली होती. घटना कराड येथील कृष्णा नाक्यावर असलेल्या पुलानजीक गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना झालेल्या हाणामारीच्या घटनेनंतर या परिसरात एकच खळबळ उडाली. विद्यार्थ्यांच्यात सुरुवातीला शाब्दिक वाद झाला, नंतर बाचाबाच होऊन एकमेकांवर दगडफेक झाली. सकाळी घडलेल्या या घटनेमुळे काही काळ या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मराठा आरक्षणासाठी उपोषणासाठी बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सात दिवसानंतर उपोषण मागे घेतलं. उपोषण सोडताना त्यांनी सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी सरकारला एका महिन्याचा अल्टिमेट दिला आहे. तेरा जुलैपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारने शब्द पाळला नाही तर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या होत्या आज दिवसभरात घडलेल्या सर्व सुपरफास्ट बातम्या.